आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मुख्याध्यापिकेनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केलेला आर्थिक भ्रष्टाचार उघड, त्या वादग्रस्त मुख्याध्यापिकेचे झाले निलंबन, पालकांमध्ये समाधान. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील नावाजलेली व शैक्षणिक गुणवत्तेमध्ये अग्रेसर असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुली या शाळेतील वादग्रस्त मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांनी आपण केलेला शालेय पोषण आहार व पीएम श्री मधील आर्थिक भ्रष्टाचार उघड झाल्याचं मनात राग धरून इयत्ता दुसरी व चौथीतील विद्यार्थिनींना परिपाठा परिपाठामध्ये सर्व विद्यार्थिनींसमोर अपमानास्पद वागणूक दिल्यानं त्या विद्यार्थिनींच्या मनात भीती निर्माण होऊन शाळेविषयी अनास्था निर्माण झाल्यानं त्या सारख्या रडत आहेत. हे लक्षात घेऊन त्या वादग्रस्त मुख्याध्यापिकेचे निलंबन होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व अरविंद कापसे तसेच शाळा व्यवस्थापन समितीतील असलेले सदस्य, पालक व विद्यार्थिनी श्रीगोंदा येथील पंचायत समिती कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केले. यावेळी बोलताना अरविंद कापसे म्हणाले,
जून रोजी शाळेमध्ये पोषण आहाराचा भ्रष्टाचार होतो हे लक्षात आल्यानंतर पंचायत समितीमध्ये तशी लेखी तक्रार आम्ही केली. तक्रार केल्यानंतर पोषण आहार अधीक्षक जे मच्छिंद्र साहेब आहेत ते माझ्यासोबत शाळेवरती आले आणि शाळेमध्ये संपूर्ण आम्ही पाहणी केल्यानंतर अपेक्षेपेक्षाही जास्त म्हणजे जवळपास दोन टन तीनशे पंच्याऐंशी किलो तांदूळ हा कमी लागतोय हे ज्यावेळेस लक्षात आलं आणि तर याच्यामध्ये अनेक नवीन नवीन खुलासे त्या ठिकाणी आम्हाला मिळाले. ज्यांनी ज्यावेळेस भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालं, शेरेबुकामध्ये अधिकाऱ्यांनी तसा शेरा दिला आणि आपण दोषी आहोत आणि आता आपल्यावरती कारवाई होईल हे ज्यावेळेस मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांना लक्षात आलं, याचा राग मनामध्ये ठेवून त्यांनी त्याच्यानंतर एक दोन तीन दिवसानंतर चार तारखेला परिपाठाच्या वेळी माईक हातामध्ये घेऊन आमच्या मुलींना त्या ठिकाणी मानसिक छळ करून त्यांना विनाकारण वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांना अपमानित केलं आणि बाप म्हणून त्यांच्या मनामध्ये त्यांच्या बापाविषयी जी काही आदराची भावना होती ती भावना कमी करून त्यांचा बाप गुन्हेगार आहे, शाळेमध्ये येऊन खोट्या तक्रारी करतो, सरकारी अधिकाऱ्यांना खोट्या तक्रारी करतो, ही प्रतिमा त्या आदर्श बापाविषयी गुन्हेगाराची भावना मुलींच्या मनामध्ये पेरण्याचं काम वसुंधरा जगताप यांनी हे पाप केलेलं आहे. आज आमच्या या लेकींचं आंदोलन त्यांच्या आयुष्यातलं पहिलं आंदोलन, दुसरीतल्या आणि चौथीतल्या मुलींना आंदोलन करण्याची वेळ या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदाच अशी वेळ या मुलींवरती आलेली आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे आणि त्यांना साथ देणाऱ्या सहशिक्षिका यांच्यावरती कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार.
सदर या घटनेची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगरचे आनंद भंडारी व प्राथमिकचे जिल्हा शिक्षण अधिकारी भास्कर पाटील, मुलींच्या शाळेच्या मुख्याध्याप मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप यांचे तात्काळ निलंबन केल्याचं सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस यांनी बोलताना सांगितलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची श्रीगोंदा या शाळेमध्ये शालेय पोषण आहारामध्ये गैरव्यवहार झाला. त्याचबरोबर पी एम श्री योजनेमधले पैसे थेट मुख्याध्यापकांनी खाजगी माणसांच्या नावावरती काढून त्यातही मोठा लाखोंचा भ्रष्टाचार केलेला आहे. या संदर्भात आमचे सहकारी अरविंदजी कापसे आणि आम्ही तक्रार दाखल केली होती. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, गट विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यात चौकशी झाली. या चौकशीमध्ये गंभीर प्रकारच्या त्रुटी आढळलेल्या आहेत. नव्हे तर भ्रष्टाचार जवळपास सिद्ध झालेला आहे. फक्त आता सिद्ध झालेला भ्रष्टाचार याचं रूपांतर गुन्ह्यामध्ये व्हायचं राहिलेलं आहे आणि लवकरच तो गुन्हा देखील दाखल होणं अपेक्षित आहे. परंतु हे सगळं केलं म्हणून माझ्या मुलीवरती, वीरा भोस हिच्यावरती आणि अरविंदजींच्या जिजा या इयत्ता चौथीतल्या मुलीवरती, या दोन लहान लेकरांवरती राग धरून या शाळेच्या मुख्याध्यापिका वसुंधरा जगताप शिर्के यांनी या मुलींना शालेय परिपाठामध्ये सर्वांच्या समक्ष उभा करून त्यांना आडवे तिडवे प्रश्न विचारले, त्यांचा अपमान केला आणि सगळ्या मुलांच्या समोर त्यांना आमच्यावरून किंवा अरविंदजींच्यावरून म्हणजे वडिलांचा उल्लेख करून त्यांना कमीपणा वाटेल, त्यांचा अपमान होईल आणि या मुलींचं मोरल डाऊन होईल आणि ह्या भविष्यात शाळेमध्ये यायला घाबरतील अशा पद्धतीचं अत्यंत चुकीचं घाणेरडं वर्तन या वसुंधरा जगताप या बाईंनी केलं. काल जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील साहेब यांनी दोन दिवसामध्ये पंचायत समिती श्रीगोंदा यांच्याकडे तीस तारखेला अहवाल मागितला होता. मात्र दोन दिवसात शिक्षणाधिकाऱ्यांनी अहवाल मागितला तरी सुद्धा इथल्या ज्या काही शिक्षणाधिकारी आहेत पंचायत समितीच्या कानडी मॅडम गट शिक्षणाधिकारी यांनी तो अहवाल दिलेला नव्हता. एवढंच नाही तर त्यांनी ज्यांना नेमलं होतं बोर्डे साहेब त्यांच्यावरही मोठा राजकीय दबाव होता आणि म्हणून ते कामकाज वेळेत होत नव्हतं. म्हणजे सर्व पातळीवरती हा अहवाल तयार होऊ नये याच्यासाठी राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून दबाव चालला होता. परंतु काल आम्ही ठोस भूमिका घेतली आणि पंचायत समितीमध्ये काल बरंचसं राजकारण आमच्या लक्षात आलं, परंतु आमची भूमिका ठाम होती. ही गोष्ट ज्यावेळेस भंडारी साहेबांच्या, ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे, जमाबंदीचे उपायुक्त असताना त्यांनी या श्रीगोंदा तालुक्यातले दोन भ्रष्ट अधिकारी घरी बसवलेले आहेत. असे चांगले अधिकारी म्हणून भंडारी साहेबांचा माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. त्या भंडारी साहेबांच्या समोर आम्ही सांगितलं, जर शिक्षण विभागातल्या महिला शिक्षिका मुख्याध्यापिका शेण खातात आणि वरून गट विकास अधिकारी त्यांना पाठीशी घालतात, त्यांना गट शिक्षण अधिकारी पाठीशी घालतात आणि त्यांना शिक्षण अधिकारी भास्कर पाटील जर पाठीशी घालत असतील, एवढं सांगितलं. आणि झालेला जो काही सगळा प्रकार आहे त्याची गांभीर्यता पाहता भास्कर पाटील साहेबांनी आणि भंडारी साहेबांनी काल रात्री वसुंधरा जगताप या शिक्षिकेचं निलंबन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या कारवाई बाबतीत समाधानी आहोत. मात्र हा लढा संपलेला नाही. या बाकीच्या ज्या तीन शिक्षिका या टोळीमध्ये या बाईच्या सोबत आहेत, त्यांनी चुकीचं स्टेटमेंट देऊन लहान मुलांवरती मानसिक हॅरेसमेंट होऊन देखील त्यांनी बाईला वाचवण्याची भूमिका घेतली. त्यांच्या सुद्धा गैरकारभाराबद्दल, म्हणजे गावडेबाईंनी खोटं अपंगाचं सर्टिफिकेट काढून गावडेबाई या आज शिक्षण विभागामध्ये काम करतायत. गट असंवर्गामध्ये सोयीच्या बदल्या करून घेण्यासाठी मोठ्या मोठ्या शाळेंमध्ये शहरातल्या शाळा मिळवण्यासाठी ज्यांनी खोटे प्रमाणपत्र दिले त्यांचा देखील हिशोब होणार. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने शिक्षण सेवक भरती मॅनेज करून पैसे देऊन ज्यांनी शिक्षण विभागात आज नोकऱ्या बळकवल्या त्यांचा देखील या माध्यमातून निश्चितपणे हिशोब होणार, एवढंच या निमित्ताने सांगतो.
Daksh Times twenty four बोलताना विद्यार्थिनींनी घडलेली सत्य घटना सांगितली.
परिपाठात आम्ही बसलो होतो तेव्हा ती अशी ती कधी येत नाही बरं का आमची मुख्याध्यापिका आली आणि गावडे मॅडम कडून माईक घेतला, म्हणाले की वीरा भोस कुठे आहे, उठवलं आणि मग बोलली की शिवाजी महाराजांच्या पंजोबाचे नाव काय, मला माहित नव्हतं म्हणून मी काही नाही बोलले. पण तिने दुसऱ्या मुलीला उठवलं जी तिला माहित होती, जिला ते उत्तर येतं. आणि मग तिने सांगितलं, मला वाटलं सालफोन, मी खाली बसले आणि परत उठवलं तिने, परत एक प्रश्न विचारला, मला माहित नव्हतं, दुसरीला उठवलं, मी परत खाली बसले. असं करून तिने पाच वेळा उठून बसवलं आणि बोलली नॉनसेन्स कळत नाही का तुला, मी बोलले सुद्धा नाही खाली बस म्हणून. तुम्ही रस्त्याने जाताना असे लोक तुमच्यावर बोटवरून बोलते, हिचा बाप असे खोटा फोटो फोटो काढतो आणि खोट्या तक्रारी देतो म्हणून. मला परिपाठात उभं केलं आणि प्रश्न विचारले, मी बरोबर उत्तर दिलं. रस्त्यावरून जाताना लोक म्हणतील की हिच्या बापाने असे फोटो काढले आणि अशी तक्रार केली आणि खूप रागात पाहत होत होत्या. आम्हाला अशा मुख्याध्यापिका नको, आम्हाला अशा मुख्याध्यापिका नको.
श्रीगोंदा पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडी यांनी या घटनेविषयी माहिती दिली.
श्रीगोंदा शहरात जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुली आहे, इथे जी मुख्याध्यापिका मॅडम आहेत वसुंधरा मधुकर जगताप मॅडम, यांच्याबद्दल आम्हाला तक्रार अर्ज प्राप्त झाले होते. सुरुवातीला पी एम श्री पी एम श्रीमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला असा त्यांच्यावर आरोप करण्यात आला, अशी तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. यावर आम्ही चौकशी करून आमची जी रिपोर्ट आहे तशी रिपोर्ट आम्ही वरती पाठवला आहे. त्यानंतर पोषण आहारामधले देखील त्यांचे काही तक्रार आले होते आणि ह्याच दोन्ही मुद्द्यांना धरून त्यांनी जे तक्रारदार होते त्यांच्या ज्या मुली होत्या अ, यांना अपमानास्पद वागणूक दिली अशी ह्या तक्रारदारांची आम्हाला अ, अर्ज आले होते. तर अ, त्यावर आम्ही का चौकशी केली आहे, जाब मागून घेतला आहे आणि जे अहवाल आहे आम आमच्या स्तरावरून ते आम्ही आमच्या वरिष्ठांना पाठवलं आहे.
एकीकडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची संख्या रोडावत असताना श्रीगोंदा मुलींच्या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीच्या प्रयत्नातून ही शाळा जिल्ह्यात अव्वल ठरत असताना विकृत मनाच्या उप- या मुख्याध्यापिकेमुळे शाळा बदनाम होत असल्यानं पालक नाराजी व्यक्त करत असून कर्तव्यदक्ष व बालमानसशास्त्राचा उत्तम अभ्यास व जाण असणाऱ्या मुख्याध्यापिका मिळाव्यात अशी ही मागणी यावेळेस पालकांनी केली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.